Hey guys, welcome back to my YouTube channel. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आपले काही ऑनलाईन स्टुडंटचे मटेरियल होते, तर ते मी पॅक करते. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं हा व्हिडिओ. आणि खरंच त्यांना मटेरियल द्यायला मला खूप लेट झालेलं आहे, जवळपास 8 ते 10 दिवस झालेले आहे. आणि मेसेज येत आहेत त्यांचे मुलींचे की मॅम मटेरियल कधी देताय, कधी देताय. पण काय करू, ह्या वीकमध्ये मी बिझी होते, ऑफलाईनच्या बॅचेस होत्या, प्लस काही ऑर्डर्स होत्या. सो मग तरी पण मी एक रात्र जागून हे मटेरियल सगळं डिस्ट्रीब्यूट केलंय. त्याच्या मागचा व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवेलच, कारण की हे फक्त असं बघायला खूप छान वाटतं आणि खूप सुरेख वाटतं. बट रात्रभर मी 2 वाजेपर्यंत हे मटेरियल डिस्ट्रीब्यूट करत होते. कसं असतं, कशात काय राहू नये हाच मोटिव्ह असतो फक्त. त्याच्यामुळे सगळं छोटे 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 सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड कराव्या लागतात. सो मग त्याला वेळ जातो. प्लस ह्या 2 ऑर्डर आहेत, एक पुण्याची आहे, त्या ताईंना अर्जंट लागतीये, उद्या आणि परवापर्यंत त्यांना भेटली पाहिजे म्हणून ही रात्रीच कंप्लीट केली मी. आणि ही आहे मध्य प्रदेशमधली ऑर्डर, आउट ऑफ स्टेट, आणि ते पण ताईंनी शिवजयंतीसाठी ऑर्डर केलेला आहे खास करून. कसलं भारी ना, शिवजयंतीसाठी आउट ऑफ स्टेटमधून ऑर्डर्स आलेत आपल्याला. आणि छान असा चंद्रा सेट आहे, मी वाटलंच तर तुम्हाला नंतर दाखवेल. सो कुठल्या कुठल्या ऑर्डर आहेत ते मी सांगते. हे पठार रोड नियर अहमदनगरची आहे, ही वाशिमची आहे, ही अहमदाबादची आहे, ही नागपूरची आहे. सो गाईज, ही आहे जालनामधले कस्टमर आणि म्हणजे स्टुडंट आपले, सॉरी. आणि हे आहे हिंगोली, हिंगोली आणि हे आहे बारामती. तर असे आज मला हे मी स्पीड पोस्ट करून देणार आहे स्टुडंटला. 3 ते 4 दिवसामध्ये त्यांना भेटून जाईल आणि त्याच्यानंतर आपली बॅचेस सुरू होतील. तर हे स्टुडंटचे मटेरियल मला सगळ्यात पहिल्यांदा, म्हणून मी घरातलं पटकन आवरलं आणि म्हटलं आता हे आज मी स्पीड पोस्ट करणार. त्यात एक ह्याची ऑर्डर आहे मध्य प्रदेशमधली, तर शिवजयंती जवळ येते 19 तारखेला, तर त्याच्या आधी त्यांना भेटलं पाहिजे म्हणून ते पण मी रात्री जागून कंप्लीट केलेलं आहे ती ऑर्डर. आणि ती त्यांना 19च्या आतमध्ये बाय हुक कसंही मी त्यांना तिथं डिलेवरी होईलच त्यांना आजच, त्याच्यामुळे डिस्पॅच करते. सो भरपूर महिला इन्स्पायर होत आहेत आपल्या व्हिडिओनी किंवा घरी बसून काहीतरी करण्यासाठी किंवा एक कला म्हणून शिकण्यासाठी. तुम्ही पाहिलं असेल आपल्या ऑफलाईन क्लासेसमध्ये पण जास्त वयाच्या महिला पण येत आहेत. म्हणजे खरंच शिकण्याला वय नसतं, बॅक पेन हे ते इश्यू असतात एवढे आपल्या मम्मीच्या वयाच्या वगैरे, पण ह्या वयात घरी बसून काय करणार, मोबाईल तरी किती वेळ पाहणार, तर कला येत असेल तर आपण काहीतरी करत बसू ह्या हेतूने त्या शिकायला येत आहेत. आणि ते त्यांच्याकडून ती जी एनर्जी पाहून त्या वयातली खरंच खरंच म्हणजे खूप भारी वाटतं आणि एवढं पॉझिटिव्ह फील होतं ना, खूप छान पॉझिटिव्ह फील होतं. सो आता हे इकडची पण काहीतरी पुण्याची स्टुडंट आहे आणि ही पाथर्डी फाटाची स्टुडंट आहे, हे दोन राहिलेले. सो आपले असे स्टुडंट आहेत. आता ही बॅच होईल आणि आता नेक्स्ट बॅचेसचे हे पण येत आहेत, त्यांच्या पण ॲडमिशन होत आहेत. सो त्यांचे पण क्लासेस होतील आता, ही बॅच झाल्यानंतर त्यांचे होतील, पण ॲडमिशन ओपन होत आहेत. म्हणजे आत्ता तुम्ही हे केल्यानंतर, बुक केल्यानंतर ही क्लास झाले की तोपर्यंत मला मटेरियल पाठवायला थोडासा वेळ जातो, 8-10 दिवस, तोपर्यंत लगेच त्यांची नेक्स्ट बॅच होते. सो असं आहे, आपलं ट्रस्टेड पेज आहे आणि मला असं वाटतं फक्त बिझनेस म्हणून नाही, पण आपल्याला एक कला असावी ह्या हेतूने पण इंटेन्शननी तुम्ही शिकू शकता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फीज किती आहे, कारण खूप सारे कमेंट्स येतात, ताई फीज किती आहे, कॉल्स येतात. तर आपली 5000 रुपये फी आहे, त्याच्यात मी तुम्हाला मटेरियल पण प्रोव्हाइड करणार आहे आणि आपला हा क्लास 6 दिवसांचा असतो. प्लस आपली जी बॅच आहे 8, 9, 10 किंवा 5, 6 किती मुलींची असेल तर त्या मुलींची डिस्कस करून एक टाइम ठरवला जातो दुपारचा आणि त्या टायमिंगला रोजचे 2.5-2 तास असा क्लास होतो. 6 दिवसामध्ये आपला हा क्लास कंप्लीट होतो, वर्कशॉप, आणि तुमच्याकडून मी प्रॅक्टिस करून घेते. खूप छान छान डिझाईन ऑनलाईन स्टुडंट पण बनवतात. सगळ्यांचा प्रश्न असा असतो की ऑनलाईन शिकता येईल का? बिंदास्त येईल, का नाही येणार, मी आहे ना आणि मी तुमच्याकडून करून घेणार आहे 100% शुअरिटी. आणि आपली आधीची जी बॅच झाली त्याचाही रिव्ह्यू मी तुम्हाला सगळ्यांचा सेंड करेल, तुम्ही बघा, जो आहे तो सेंड करणार आहे, त्याच्यामुळे वेगळं असं काही नाही आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन क्लासेसमध्ये पण शिकता येतं. लांब असताल तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, डायरेक्ट ऑनलाईन क्लास जॉईन करा. तर ही आपली फी आहे, टायमिंग म्हणजे 6 दिवसांचा असतो, प्लस तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड करतात. तर सिलेबस सर्व प्रकारच्या नथ येतील, मंगळसूत्र, पेंडंट, एअरिंग, जोडवी, खोपा, हँडफुल, हा आपला युपिन्स हेअर एक्सेसरीज हा आपला सिलेबस आहे. त्याच्यात चोकर आणि लॉंग सेट इन्क्लूड नाही आहे, तर ते इन्क्लूड होण्यासाठी परत त्याचे चार्जेस एक्स्ट्रा आहे, त्याची 6500 रुपये फी आहे. तर अशा तुम्हाला कोणता क्लास जॉईन करायचा हे तुम्ही सांगू शकता, मी तुम्हाला नंबर देईल, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर खूप जणांच्या कमेंट्स येतात की फीज सांग, फीज सांग, आणि प्राइस सांगायचं म्हटलं तर त्याच्यासाठी तुम्ही कॉल करा, कारण की आपलं इंटरॅक्शन कधी होणार, इंटरॅक्शन होईल, तुम्हाला काय वाटतं हे मला कळेल, तुमच्या काय अपेक्षा आहेत हे मला कळेल, थोडंसं इंटरॅक्शन पण होईल ना आपलं. सो प्राइस वगैरे किंवा काही शॉपिंग करायची असेल, काय घ्यायचं असेल तर मला फक्त कॉल करा. फक्त लवकर 8 ते 10 दिवस तरी आधी ऑर्डर द्या, कारण की मला तेवढा वेळ जातो बनवणं आणि परत तुमच्यापर्यंत पोहोचवणं. सो चलो आता <laughs> इथेच व्हिडिओ स्टॉप करते, कारण की पटकन मला आता हे घेऊन जायचं आहे. सो बाय, स्टे ट्यून. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या jewellery कशा वाटतायत हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप जणांचा पर्सनली ह्याच्यासाठी कॉल येतो की ताई तुझ्या jewellery खरंच खूप सुंदर आणि छान आहेत, फक्त तुझ्यासाठी बोलण्यासाठी आम्ही फोन केलाय. तर हे पण ऐकून मला खूप छान वाटतं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते.